डब्बा पाहून आठवले का शाळेतले दिवस आणि खास करून मधल्या सुट्टीतले ते दिवस, डब्बा गडबडीने खाऊन मित्रांसोबत मैत्रिणींसोबत खेळण्याची मज्जा. आणि आपण डब्बा खायला बसलो की सगळेजण एक एक घास शेअर करून खायचे. आणि यामध्ये माझी सगळ्यात जास्त फेवरेट रेसिपी होती ती म्हणजे डाळ कांदा. आता कोणी कोणी डब्यामध्ये डाळ कांदा घेऊन गेलाय कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि काही नाही, सोपी रेसिपी आहे. तेलात जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो यांची फोडणी करून घ्यायची आहे. आणि इथे मी घरची कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, त्यामुळे बाकीचे कोणतेही मसाले यामध्ये टाकायची गरज लागत नाही. आणि तुम्हाला सुद्धा ही कांदा लसूण चटणी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा मेसेज. स्वच्छ धुतलेली मसूर डाळ टाकून थोडंसं पाणी टाकून बारीक गॅसवरती शिजवायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची.
करा.
तर अगदी पटकन तयार होते ही डाळ कांद्याची रेसिपी, माझी फार फेवरेट आहे. शाळेच्या दिवसामध्ये तुम्ही कोणती रेसिपी डब्यामध्ये जास्त नेत होता कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी ती रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत एन्जॉय करा हा डाळ कांदा. रेसिपी आवडली तर आपल्या मित्रांना टॅग करा.